नमस्कार, MAVAL 24 तासमध्ये आपलं सहर्ष स्वागत. मी महादेव वाघमारे. मावळ तालुक्याचं मुख्यालय असलेल्या वडगाव नगरपंचायतीमध्ये अग्निशमन बंब दाखल झाल्यानंतर रॅपिड ॲक्शन बाईक म्हणजे जी काही अरुंद रस्ता असेल त्या ठिकाणी जाऊन आग विझवण्याचं काम करणारी ही बाईक आहे. तर या ठिकाणी वडगाव नगरपंचायतीचे मुख्य अधिकारी जे आहेत डॉक्टर प्रवीण निकम साहेब, आम्ही त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत. सर, काय सांगाल?
नमस्ते, मी डॉक्टर प्रवीण निकम. थोड्या दिवसापूर्वी वडगाव नगरपंचायतसाठी माननीय शासनाकडून अग्निशमन सेवा संचालनालय तसेच नगर विकास विभाग 2 व केंद्र शासनाच्या संयुक्त विद्यमाने महाराष्ट्रातील सर्व नगरपंचायतींसाठी अशा प्रकारच्या रॅपिड ॲक्शन करू शकणाऱ्या fire vehicle, two wheeler vehicles आपल्याकडे प्राप्त झालेले आहेत. या व्हेकलचं वैशिष्ट्य म्हणजे आपल्या शहरामध्ये थोडक्यात लागलेली आग लवकर जाऊन विझवू शकतं. तसेच बोडीतून, रस्त्यातून जिथे मोठी अग्निशमन व्हेकल पोचणार नाही अशा ठिकाणी देखील ही गाडी आपल्याला तात्काळ पोहोचू शकते. तसेच इमर्जन्सीच्या काळामध्ये बऱ्याच वेळा हायवेवर मोठ्या प्रमाणात ॲक्सिडेंट होतात आणि तेव्हा ट्रॅफिक जाम असल्यामुळे मोठी गाडी तिथपर्यंत पोहोचू शकत नाही. अशा वेळी देखील ह्या अशा गाडीचा खूप मोठा फायदा होतो. तसेच ट्रॅफिक आणि ॲम्ब्युलन्सला मार्ग दाखवून देण्यासाठी सुद्धा या व्हेकलचा उपयोग होऊ शकतो. या व्हेकलमध्ये पाण्याची टाकी तसेच इतर जे आवश्यक साहित्य लागतं ते सर्व साहित्य देखील याच्यामध्ये आहे आणि ही व्हेकल अत्यंत सुसज्ज अशी आणि ही आपण याचं प्रात्यक्षिक देखील करून दाखवणार आहोत. त्यामुळे आपल्याला अग्नि प्रतिबंधात्मक असेल किंवा अत्यावश्यक सेवा वेळी ही अत्यंत लवकर पोहोचून थोड्या वेळेतच ही आटोक्यात आणण्यासाठी मदत करेल असं मला वाटतं.
या ठिकाणी वडगाव नगरपंचायतीचे माजी कार्यक्षम नगराध्यक्ष मयूरदादा ढोरे आहेत. दादा, काय सांगाल या बाईक संदर्भात?
वडगाव नगरपंचायतच्या माध्यमातून आज ही बाईक वडगाव शहराला सेवेसाठी उपलब्ध झालेली आहे आणि आताच आपल्या वडगावचे मुख्याधिकारी डॉक्टर प्रवीण निकम यांनी आपल्याला याबद्दल सगळी माहिती दिलेली आहे आणि अतिशय उपयुक्त अशी गाडी शहराला उपलब्ध या सेवेसाठी उपलब्ध करून दिल्याबद्दल प्रथमतः वडगाव नगरपंचायतचं अभिनंदन आणि आभार व्यक्त करतो. या महायुतीच्या सरकारच्या काळामध्ये महाराष्ट्रातल्या जेवढ्या काही नगरपालिका नगरपरिषदा असतील त्या सर्वांनाच अशा प्रकारच्या अग्निशमन दलाची आता ही तुम्ही मोठी गाडी पाहत असाल, अशा प्रकारच्या बाईक असेल, तर या दोन्ही गोष्टी प्रत्येक नगरपालिकेला उपलब्ध करून दिलेल्या आहेत, जेणेकरून नव्याने स्थापन झालेल्या नगरपालिकांच्या कार्यक्षेत्रामध्ये कुठे अनुचित घटना घडू नये, त्या ठिकाणी सगळ्या प्रकारच्या सोयीसुविधा असाव्यात. त्या अनुषंगाने महायुती सरकारने हा निर्णय तात्काळ घेतला आणि अशा पद्धतीने आज आपल्याला या दोन्ही गाड्या या ठिकाणी पाहायला मिळतात. मी या दोन्ही म्हणजे महायुती सरकारचं धन्यवाद व्यक्त करतो, वडगाव नगरपंचायतचा देखील धन्यवाद व्यक्त करतो की त्यांनी वेळेवरती या दोन्ही गाड्या आपल्याकडे उपलब्ध करून दिल्या. धन्यवाद.
तर प्रत्यक्षात आम्ही रॅपिड ॲक्शन जी बाईक आहे ही बाईक पाहत आहोत. त्यामध्ये असणारे जे सायरन आहेत, आग विझवण्याची सर्व व्यवस्था या ठिकाणी करण्यात आलेली आहे आणि वेळेमध्ये ही गाडी जाऊन पोचली जाते, असे ही गाडीची वैशिष्ट्य आहे. रॉयल एनफिल्डच्या या गाडीला रॅपिड ॲक्शन बाईक ही फायर आणि
भारत माता की, भारत माता की, वंदे।